सर्व देवाय लवकरी ये रे लवकरी, अरे उशीर तू केला.
सर्व देवाय लवकरी ये रे लवकरी, अरे उशीर तू केला. सर्व देवाय लवकरी ये रे लवकरी, अरे उशीर तू केला.
जोगवा वाढायचा प्रत्येकाने. देवा भक्ताच्या वाड्याला, चेरोबा दासाच्या वाड्याला,
भक्ताच्या वाड्याला, चेरोबा दासाच्या वाड्याला,
भक्ताच्या वाड्याला, चेरोबा दासाच्या वाड्याला,
भक्ताच्या वाड्याला, चेरोबा दासाच्या वाड्याला.
चेरोबा देवा ये लवकरी ये रे लवकरी, काय उशीर तू केला. चेरोबा देवा ये लवकरी ये रे लवकरी,
लवकरी, अरे उशीर तू केला.
जोगवा वाढायचा प्रत्येकाने. प्रत्येकाने जोगवा वाढायचा आहे. बाबा भक्ताच्या वाड्याला, देवा दासाच्या वाड्याला,
भक्ताच्या वाड्याला, चेरोबा दासाच्या वाड्याला,
भक्ताच्या वाड्याला हो देवा दासाच्या वाड्याला,
भक्ताच्या वाड्याला, चेरोबा दासाच्या वाड्याला.
सर्व देवा ये लवकरी ये रे लवकरी, काय उशीर तू केला. सर्व देवा ये लवकरी ये रे लवकरी, काय उशीर तू केला.
हात नाही लावायचा आता, हात नाही लावायचा. बस झालं, चला एक. चल देवा या पुढे इकडं चल पुढं. बोल, कोण आहे? चेरोबा महाराज की चेरोबा महाराज की कुठला चेरोबा?
जय. जय.
हा, चेरोबा देवा, कुठून आला तू? बरोबर, कानवेश आला तू. कोण आहे का तुझ्या जोडीला ती तशी? कोण नाही, तू एकलाच आहे का तिथला? हा जो- हा, मग कोण आहे? कोण कोण आहे जोडीला तिथं? हा, बोल.
कोण आहे तिथं तुझ्या जोडीला? हा, तू एकलाच मालक आहे का तिथला? हा, अरे देवा, तू एकलाच मालक आहे का तिथला कानव्याचा? आहे का तू इथे या गटावर आहे का?
नाही.
मग कुठं आहे तू? इथं इथं मग इथं का नाही आला तू?
देवघरात.
हा, वाजव रे, कुठे जा घेऊन ये.
चरवा देवा ये लवकर ये रे लवकर, कारण उशिरा तू गेला. चरवा देवा ये लवकर. तुझा आनंद मांडीला चेरोबा आनंद मांडीला, आनंद मांडीला चेरोबा आनंद मांडीला, आनंद मांडीला चेरोबा चेरोबा आनंद मांडीला. चेरोबा देवा ये लवकर, चेरोबा देवा ये लवकर, ये रे लवकर, कारण उशिरा तू गेला. चेरोबा देवा ये लवकर, ये रे लवकर, कारण उशिरा तू गेला.
देवा, कानव्या वर्षी येणं केलं देवा. तुला नैवेद्य आणला होता?
हो.
कसला नैवेद्य आणला होता?
पुरणपोळी भात.
पुरणपोळी आणि भाताचा नैवेद्य आणला होता. खाल्ला का तुम्ही?
हो.
कसा होता?
मस्त.
मस्त. देवाला चांगलंच आवडतंय. वा. मग आता किती वर्षांनी तिथं तुला परत यायचा देवा?
पाच.
पाच वर्षांनी परत देवाला तिथे भेट द्यायला जायचं. तोच नैवेद्य चालेल ना?
हो.
दुसरं काही नाही देणार.
हा.
चालेल, मानून घेशील ना?
हो.
आणि ह्या पाटोले कुटुंबावर सदा कृपादृष्टी ठेवशील त्यांच्यावर?
हो.
त्यांच्या दारामध्ये, त्यांच्या उंबरठ्यामध्ये कुठल्याही प्रकारची आडी अडचण येता कामा नये. येईल का? नाही, नाही येणार.
नाही.
बरोबर. चल बघ, तुला गेला जाऊन तिथे बस पुढे गटावर. चल इकडे पुढे वाजव रे.
तुला भक्ताना बोलविला चेरोबा दासाना बोलविला, भक्ताना बोलविला चेरोबा दासाना बोलविला, भक्ताना बोलविला चेरोबा दासाना बोलविला, भक्ताना बोलविला चेरोबा दासाना बोलविला. ए चेरोबा देवा ये लवकर, ये रे लवकर, कारण उशिरा तू गेला. चेरोबा देवा ये लवकर, ये रे लवकर, कारण उशिरा तू गेला. चेरोबा देवा ये लवकर, ये रे लवकर, कारण उशिरा तू गेला. चेरोबा देवा ये लवकर, ये रे लवकर
देवा तू ह्या जागेला आलास आणि त्या जागेला आलास, जेजुरीला आलास नाही. नाही आलास ना देवा, बरोबर आहे. तुला इथेशी आम्ही रक्षण करायला ठेवलं होतं आणि तुम्ही ह्या तीन दिवसामध्ये ह्या गादीचं रक्षण केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची आडी अडचण येऊनच दिली नाही देवाने. आले लक्षात? कुठलीच अडचण येऊन दिली नाही. कार्य सगळं व्यवस्थित पद्धतीमध्ये सगळं कार्य होत गेलं. म्हणून आपण त्याला इथंशी गादीवर बसून ठेवून गेलतो का आमचा प्रवास सुखाचा होऊ दे, कुठल्याही प्रकारची आडी अडचण येता कामा नाही. आलता का देव तिथशी? आला का याच्या इथशी झाला का नाही? इथं झाला ना. तसा ह्यो देव ते कानव्याला येणार आणि इथशी तुमच्या मुली बाळीच्या हल्दी समारंभ असतील त्यावेळेस ह्या देव येणारच. वारं जेवढे आहेत तेवढे हल्दी समारंभाला येणार, लक्षात ठेवा. पण ते वारं आल्याच्या नंतर त्यांना मान द्या प्रत्येक वारकऱ्याला. नाही तर तुमच्या पोरीचं लग्न आहे, पोराचं लग्न आहे, त्याला जाणार वे चल माझ्या घरी, त्याला नाही. देवाला ऐ भाषाने चालता. आलं लक्षात? देवा आमच्या मुलाबाळाला आशीर्वाद देण्याकरता तुम्ही आमच्या घरपाट यायचं. आलं लक्षात? या पटकन आरती करायला.
दुधाला उकाळे देवा दुधाला उकाळे,
दुधाला उकाळे चेरोबा दुधाला उकाळे,
दुधाला उकाळे देवा दुधाला.
ए चेरोबा देवा ये उशीर तू केला, चेरोबा देवा ये लवकर ये रे लवकर, अरे उशीर तू केला.
चेरोबा देवा ये लवकर.